शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या युट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता एक आधुनिक पिकाचा तिथं प्लॉट उपलब्ध आहे, जे की ड्रॅगन फ्रूट आपण भरपूर सारे शेतकरी या फळाला तिथं म्हणत असतो. एकंदरीत जे काही आजारी व्यक्ती असतात तर त्यांच्या खाण्यामध्ये ड्रॅगन फ्रूट हे शंभर टक्के जात असतं आणि एकंदरीत सध्याच्या काळामध्ये नवीन शेतीचं जास्तीत जास्त नफा मिळवून देणारं सुद्धा आपल्याला ड्रॅगन फ्रूट हे पीक तिथं सध्याच्या काळात पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याच्या लागवडी संदर्भात अतिशय थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो आणि एकंदरीत तुम्हाला याचं जीवनचक्र थोडक्यात समजून सांगतो आणि तुम्ही कशा पद्धतीने तिथं पैसा कमवू शकता याची सुद्धा तुम्हाला अतिशय थोडक्यात कल्पना आलेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, लागवडीचा जर एकंदरीत विचार जर केला तर प्रति एकरामध्ये आपल्याला अशा प्रकारचे पोल पाहू शकता. सगळ्यात अगोदर आपल्याला प्रति एकरामध्ये साडेसहाशे ते सातशे पोलापर्यंत आपल्याला हे पोल तिथं लागलेले पाहायला मिळतात. आणि एकंदरीत लागवडीच्या अंतराचा जर विचार केला तर दोन झाडामधलं अंतर आपण सहा फूट बऱ्यापैकी तिथं ठेवू शकतो आणि ज्या दोन ओळीमधलं अंतर दहा फुटाच्या आसपास आपल्याला ठेवणं तिथं गरजेचं आहे. बऱ्यापैकी साडेसहाशे जे झाडं आहेत, सॉरी साडेसहाशे जे पोल आहेत तर ते एका एकरामध्ये तिथं बसलेले पाहायला मिळतात. आता एकंदरीत जर विचार केला की ड्रॅगन फ्रूटचं जे रोप वगैरे असतं तर ते आपल्याला विकत आणणं तिथं गरजेचं असतं. विकत आणल्यानंतर आपण जर इथं पाहू शकता जे हा पोल आहे, ह्या पोलच्या चारही खाली या पोलच्या चारही बाजूने आपल्याला जे काही ड्रॅगन फ्रूटचं रोप सुरुवातीच्या काळात तिथं लावणं आपल्याला गरजेचं आहे. मित्रांनो, एका एकरामध्ये बऱ्यापैकी आपल्याला अठ्ठावीसशे ड्रॅगन फ्रूटचे रोप तिथं लागवडीसाठी आणावे लागतात आणि पोलाचा त्याच्यानंतर वरती आपल्याला काही कालांतराने अशा प्रकारे रिंग सुद्धा तिथं पोलावरती टाकावी लागते, जेणेकरून हे झाड ज्यावेळेस पूर्णपणे मोठं होतं याचा जो बोजा आहे तर तो पूर्णपणे ह्या रिंगीवरती तिथं पडतो आणि एकंदरीत आपल्याला भविष्यामध्ये ज्याची काही छाटणी म्हणा किंवा कटिंग वगैरे म्हणा तर ती करायला तिथं सोपी जात असते. मित्रांनो, या पिकाला अतिशय कमी प्रमाणात तिथं खर्च येतो. म्हणजे ज्यावेळेस आपण सुरुवातीच्याच काळामध्ये ज्यावेळेस आपण झाडाची रोपाची लागवड करतो तर त्यावेळेस आपल्याला बेड तयार करून घ्यायचे आहे. त्या बेडमध्ये आपण शेणखत वगैरे तिथं व्यवस्थितरित्या टाकून तिथं बेड तयार करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, टोटल खर्चाचा एकंदरीत ॲव्हरेज ड्रीपचा वगैरे जर विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त तीन लाखापर्यंत प्र प्रति एकरासाठी खर्च येतो आणि हा खर्च फक्त पहिल्याच वर्षी तिथं आलेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि पहिलं वर्ष झाल्यानंतर फक्त आपल्याला थोडेफार जे काही नॉर्मल प्रमाणात याला आपल्याला बुरशीच्या तिथं बुरशीजन्य रोगांचा अटॅक होत असल्यामुळं आपल्याला थोडेफार प्रमाणात तिथं बुरशीनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे. आता सध्याच्या काळामध्ये तुम्ही ह्या प्लॉटवरती तिथं पांढरा पांढरा पाहू शकता काय फवारणी केलेलं आहे. मित्रांनो, सध्या टेम्परेचर वगैरे हाय होतंय तर उन्हापासून याला सक्षम बनवण्यासाठी सिलिकॉन पावडरचा फक्त जास्तीत जास्त याच्यावर स्प्रे केलेला आपल्याला पाहायला मिळतंय. ही पूर्णपणे पांढरी जी आहे तर ही सिलिकॉन पावडर आहे, जेणेकरून आपल्या पिकाचं तिथं अतिशय जास्त उन्हामध्ये सुद्धा संरक्षण मिळवून देते. आणि थोडेफार जे छोटे मोठे बुरशीनाशक असतात कमी खर्चातले तर त्याचा स्प्रे आणि खाली इथं खाली बुडापाशी सड वगैरे होऊ नये म्हणून आपण बुरशीनाशकाचे ड्रेंचिंग तिथं करत असतो. बाकी कुठलाही खर्च आपल्याला ड्रॅगन फ्रूटची शेती करताना येत नाही. आता एकंदरीत जर उत्पन्नाचा जर विचार केला तर पहिल्या वर्षी तुम्ही प्रति एकरामधून दहा ते पंधरा टनापर्यंत उत्पादन याचं घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जसं दुसऱ्या तिसऱ्या वर्षापर्यंत आपण जर विचार केला तर याची चांगल्या प्रकारे पूर्णपणे तिथं वाढ झालेली असते आणि एकंदरीत खरं उत्पन्न चालू होतं तर ते म्हणजे दुसऱ्या वर्षापासून. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वर्षी बऱ्यापैकी तुम्ही वीस ते पंचवीस ते तीस टनापर्यंत सुद्धा प्रति एकरातून ड्रॅगन फ्रूटचं तिथं उत्पन्न घेऊ शकता. आणि एकंदरीत आपल्या प्रॉफिटचा जर विचार केला तर याचा सरासरी आता सध्याच्या काळात जो बाजारभाव चालू आहे तर तो सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये किलोपर्यंत ड्रॅगन फ्रूटचा बाजारभाव पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत आपण लाखोचं उत्पन्न प्रति एकरातून या फळबागा ड्रॅगन फ्रूटच्या शेतीतून तिथं घेऊ शकतो. आणि अजून एक विशेष सांगायचं म्हणजे याच्यामध्ये जे आपण दहा फुटाचा गॅप ठेवतोय तर या दहा फुटाच्या गॅपमध्ये आपण आंतरपीक सुद्धा घेऊ शकतोय. जे रेग्युलर पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे आंतरपीक घेता तर ते आंतरपीक सुद्धा आपण तिथं व्यवस्थितरित्या घेऊ शकतो. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा किंवा लोकांचा समज असा आहे की बाबा ड्रॅगन फ्रूटच्या शेतीला पाणी कमी लागतं, परंतु ड्रॅगन फ्रूटला पाणी तिथं पुरेपूर प्रमाणातच लागणं गरजेचं आहे. बिलकुल म्हणजे असं काही नाही किंवा पाणी नसलं तरी हे पीक येतं. मित्रांनो, तुम्ही अतिशय थोडक्यामध्ये मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय की बाबा ड्रॅगन फ्रूटची शेती आपण कशा पद्धतीने करू शकतोय. मित्रांनो, हा पूर्णपणे जवळपास इथं अर्धा एकराचा प्लॉट आहे आणि साईडला शेतकऱ्यांनी तीन एकराचा प्लॉट केलेला आहे. आणि हा जो प्लॉट आहे तर हा आपण पाहू शकता परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथील हा पूर्ण ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला ड्रॅगन फ्रूट बद्दल अजून अधिक माहिती हवी का? ड्रॅगन फ्रूट बद्दल बद्दल जर अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंट करा आणि हो, व्हिडिओ आवडला असला तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.